Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादीतील फुटीनंतर पवार कुटुंबात सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपानं आता टोक गाठलाय. संभ्रम निर्माण करण्यासाठी शरद पवार हे काहीही विधान करत असतात असा आरोप राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला होता. या आरोपाला आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही जोरदार प्रतिउत्तर दिलंय. अजित पवारांचं वक्तव्य बालबुद्धीचं असल्याचा हल्लाबोल शरद पवारांनी केलाय. अजित पवारांनी केलेल्या टीकेबाबत पुण्यातील पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारण्यात आल्यानंतर शरद पवार म्हणाले की यावर मी फार काही बोलू इच्छित नाही, मात्र राजकारणात बालबुद्धी असे वैशिष्ट्य असणारे अनेक लोक असतात, अशा बालबुद्धीतून ते बोलत असतात, याकडे आपण का लक्ष द्यायचं असा खोचक सवाल पवारांनी विचारलाय. दरम्यान अजित पवार हे मागील अनेक दिवसांपासून प्रचार सभांच्या निमित्तानं शरद पवारांवर विविध आरोप करतायत. मात्र या आरोपांवर बोलताना आज प्रथमच शरद पवार यांनी खरमरीत शब्दाचा वापर केल्याचं पाहायला मिळालं. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.